सुपर टॅकल गुण मिळणार आहे, थर्ड रेड गुण हा मिळणार नाही. सर्व स्पर्धेतील सहभागी संघांनी याची नोंद घ्यायची आहे.
याच्यातला लाईव्ह चालू झालाय का खेळाचा?
त्याचप्रमाणे व्यायाम मंडळाच्या सकाळी झालेल्या मीटिंगनुसार काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामधील पहिला निर्णय, दुपारी दीड वाजेपर्यंत जे संघ उपस्थित राहतील त्यांनाच प्रवेश दिला गेला जाणार होता. त्याप्रमाणे वजन काटा बंद करून दुपारी दीड वाजता जे संघ पोहोचले त्यांनाच प्रवेश दिला गेलेला आहे. यानंतर आता पासष्ट किलो वजन गटामधील कुठल्याही संघाला प्रवेश दिला जाणार नाही. त्याचप्रमाणे दुसरा महत्त्वपूर्ण निर्णय, क्रीडांगणामध्ये प्रत्येक संघाबरोबर केवळ एकच प्रशिक्षक राहील. सामना सुरू असताना क्रीडांगणामध्ये पंच, सरपंच, लाईनमन आणि प्रत्येक संघाचा एक प्रशिक्षक एवढेच राहतील. याच्या व्यतिरिक्त जर कोणी क्रीडांगणामध्ये असेल तर तो संबंधित संघ बाहेर काढला जाणार आहे. त्याचप्रमाणे चालू सामन्यामध्ये एखाद्या निर्णयाबाबत काही प्रश्न निर्माण झाले,
याची बॅटरी संपली.
सरपंच, पंच आणि संघ प्रशिक्षक हे यावरती निर्णय घेतील, त्यावरती चर्चा करतील. प्रेक्षकांनी, संबंधित गावाच्या ग्रामस्थांनी क्रीडांगणामध्ये घुसून त्यामध्ये दांडगाई करण्याचा प्रयत्न केला तर तो संबंधित संघ बाद करण्यात येणार आहे. निर्णय बाजूला राहील, निर्णय हा बाजूला राहील, तो संघ बाहेर काढला जाईल.
इथं राहू शकता.
आपण प्रेक्षक आहात, आपल्या संघाला प्रोत्साहन करणं हे आपलं कर्तव्य आहे, परंतु यासाठी आपल्या बळाचा वापर करून मंडळाच्या वरती कारवाई करण्यासाठी, चढाई करण्यासाठी प्रयत्न करू नका. आपला संघ बाहेर काढण्यात येणार आहे.
तिकडे ठेव तिकडे.
Point Patan.
शिवमृदा कबड्डी संघ कोल्हापूर संघनायक कृपया माईकवर उपस्थिती द्या. शिवमृदा कबड्डी संघ कोल्हापूर संघनायक कृपया माईकवर आपली उपस्थिती द्या. आपला समोरील संघ टेबल लँड व्यापारी असोसिएशन पाचगणी ब वजन काट्यावर उपस्थित आहे. आपण अजून उपस्थिती दिलेली नाही. शिवमृदा कबड्डी संघ कोल्हापूर.
क्रीडा नंबर दोन वरचा सामना संपताच या ठिकाणी आबासाहेब कसोडे प्रतिष्ठान पाचगणी अ आणि सिद्धिविनायक ॲग्रो भिलार ब आपण त्वरित क्रीडा नंबर दोनच्या पाठीमागं आपण थांबायचा आहे. संबंधित प्रेक्षक, संघनायक, संघ व्यवस्थापक यांच्या माहितीसाठी कालच्या काही किरकोळ घटनेमुळे आणि आज झालेल्या व्यायाम मंडळाच्या महत्त्वपूर्ण मीटिंगमध्ये काही नियम महत्त्वाचे ठरवलेले आहेत, आपण त्याचे अंमलबजावणी करायची आहे. वजन काट्यावर एकदाच सर्व खेळाडू एका संघाचं एकदाच वजन करता येईल, नंतर आलेल्या खेळाडूचं वजन करता येणार नाही, घेतलं जाणार नाही. ग्राउंडवर उतरताना वजन न करता एखादा खेळाडू त्या संघामध्ये उतरलेला असेल तर त्या संघाला या स्पर्धेतून बाद करण्यात येण्याची नोंद संघ व्यवस्थापकांनी घ्यायची आहे.
ए बापू तिथं दुसरं बघ.
गोळी गोळीवीर व्यायाम मंडळ शिरोळ सांगली, गोळीवीर व्यायाम मंडळ शिरोळ सांगली संघ व्यवस्थापक आपण आपली उपस्थिती पाच मिनिटांमध्ये माईकवर दिली नाही तर आपल्याला या संघातून खेळता येणार नाही. आपला संघ बाद करण्यात येण्याची माहितीसाठी आपण नोंद घ्यायची. आपल्या समोरील संघ सिद्धार्थ सेवा संघ पाचगणी ब वजन गटावर उपस्थित आहे.
श्री यशवंत पार्टे, श्री यशवंत पार्टे आपण माईकवर त्वरित यायचंय.
सर.
सचिन वाडकर, क्रीडा नंबर दोन वरचा सामना संपताच आबासाहेब कासवडे प्रतिष्ठान पाचगणी आणि सिद्धार्थ विनायक अॅग्रो भिलार आपण क्रीडा नंबर दोन वर उपस्थित राहायचं आहे. सामना संपताच आपला सामना सुरू होईल. तसेच क्रीडा नंबर एक वर एकचा सामना संपताच कोळी वीर व्यायाम मंडळ शिरोळ सांगली आणि सिद्धार्थ सेवा संघ पाचगणी ब हा संघ सुरू होणार आहे. आपण संघनायक आपण आपला संघ क्रीडा नंबर एकच्या पाठीमागे येऊन उपस्थिती द्यायची आहे, थांबायचंय. केदारेश्वर कबड्डी संघ दांडेकर प संबंधित संघनायक शाहूनगर क्रीडा मंडळ पाचगणी, वाकणेश्वर कबड्डी संघ रातपुरी प, जय श्रीराम कबड्डी संघ भिलार प संघनायक कृपया माईकवर आपली उपस्थिती द्या. तपनेश्वर कबड्डी संघ गोडवली.
लग्नाच्या अगोदर मला एक पाच दहा मिनिटं शिकव.
सर. होय. कॅमेरा का जातोय रे? जातोय आता बघ बर. इसका डीबी का वाढ आहे.
सिद्धिविनायक ॲग्रो भिलार प संघनायक कृपया माईकवर या. आपल्याला क्रीडा नंबर दोन चा सामना संपताच आपल्याला समोर खेळायचा आहे. आपल्या समोरील संघ उपस्थित आहे.
आला का?
परत पुकार दिला जाणार नाही, ग्राउंड पूर्ण चालू राहणार आहे. सिद्धार्थ सेवा संघ पाचगणी, सिद्धार्थ सेवा संघ पाचगणी प कृपया जरा संघ माईकवर या. आपल्याला क्रीडा नंबर एक चा सामना संपताच आपल्याला त्या ठिकाणी खेळायचा आहे. आपला समोरील संघ उपस्थित आहे. मंडळाचे स्थानिक पंच कृपया आपण क्रीडा नंबर उपस्थित द्यायची आहे. आपल्याला क्रीडा नंबर तीन वरचे सामने घ्यायचे आहेत. लाईनमन गुणलेखक सुद्धा कमी आहेच.
आहे.
सर सर
मंडळाच्या पंचांना विनंती, आपण अद्याप क्रीडा नंबरवर नाही, क्रीडा नंबर तीन वर पंच गुणलेखक लाईनमनची कमतरता आहे. शेखर बिलारे.
Sir sir.
सर.
सुरेश मालुसरे मंडप, कृपया व्यासपीठावर या. सुरेश मालुसरे मंडप, सुरेश मालुसरे.
सर.
अजित भाऊ.